निवडणुका आल्या की आपण postal ballot, E V M हे शब्द अनेकदा ऐकतो. बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या असं विरोधी पक्षातले नेते अनेकदा म्हणत असतात. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत रवींद्र वायकर यांच्या निकटवर्तीयांकडे निकाल जाहीर झाला त्या दिवशी ई व्ही एमचा ओ टी पी येत असलेला फोन होता अशा चर्चा सुरू झाल्या. पण ई व्ही एम अनलॉक करायला ओ टी पी लागत नाही, किंबहुना ई व्ही एम हे अनलॉक करताच येत नाही. पण ई पी बी साठी मात्र ओ टी पी लागतो. हे नेमकं प्रकरण काय आहे ते आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. रवींद्र वायकरांसंदर्भात जे काही सध्या घडतंय किंवा ई व्ही एम संदर्भात आपण ज्या काही बातम्या ऐकतोय ते सगळं आपण आज समजून घेणार आहोत. ई पी बी हे काय असतं हे तर आपण जाणून घेणारच आहोत, पण त्याच्या आधी आपल्याला पोस्टल बॅलेट सिस्टीम काय असते हे जाणून घ्यावं लागेल. मुळात पोस्टल बॅलेट सिस्टीम म्हणजे जे लोक मतदान करण्यासाठी निवडणूक केंद्रावर जाऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी पोस्टल बॅलेट पद्धत असते. निवडणूक नियम एकोणीसशे एकसष्ट नुसार काही ठराविक नागरिकांना पोस्टल बॅलेटनं मतदान करण्याचा अधिकार असतो. त्या व्यक्तीला त्याच्या मतदारसंघातील मतपत्रिका टपालाद्वारे पाठवली जाते. मतदार आवडीच्या उमेदवाराच्या नावासमोर मतपत्रिकेवर खूण करतो आणि ते निवडणूक अधिकाऱ्यांकडे पोस्टद्वारे पाठवतो. कोण मतदान करू शकतं हेही आपण जाणून घेणार आहोत. पोस्टल बॅलेट पद्धतीनं कोण मतदान करू शकतं यासाठी प्रत्येक वर्षी एक यादी जाहीर केली जाते, पण यामध्ये काही ठरलेल्या कॅटेगरीज आहेत. त्याच्यामध्ये निवडणुकीसाठी कामावर असलेले अधिकारी, कर्मचारी, सर्व्हिस वोटर म्हणजेच सैन्य दलातील जवान, यामध्ये भारतीय लष्कर, नौदल आणि हवाई दल, केंद्रीय निमलष्करी दलांचे कर्मचारी म्हणजेच G R E F, B R O, B S F, I T B P, Assam Rifles, N S G, C R P F, C I S F आणि एस एस बी, राज्य सशस्त्र पोलीस दलाचे कर्मचारी, राज्याबाहेर तैनात असलेले आणि परदेशात भारतीय मिशनसाठी म्हणून नियुक्त केलेले भारत सरकारचे कर्मचारी, अशा काही कॅटेगरीज आहेत. नुकतंच आपण बघितलं तर निवडणूक आयोगाने एक निर्णय घेतलेला होता ज्यामध्ये पंच्याऐंशी प्लस ज्यांचं वय आहे ते नागरिक आणि चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त अपंगत्व असलेले नागरिक यांना देखील पोस्टल बॅलेट पद्धतीनं आता तेही मतदान करू शकणार होते आणि या निवडणुकीत आपण ते झालेलं बघितलं सुद्धा. तुम्हाला जर पोस्टल बॅलेट पद्धतीनं मतदान करायचं असेल तर ते तुम्ही कसं कळवाल? कुठलीही निवडणूक असते तेव्हा जेव्हा उमेदवार जाहीर होतात त्याच्या आठ दिवसात तुम्हाला तुमच्या रिटर्निंग ऑफिसरकडे अर्ज सादर करावा लागतो. रिटर्निंग ऑफिसर म्हणजे ती व्यक्ती जिच्यावर निवडणूक प्रक्रिया पार पाडण्याची आणि निकाल जाहीर करण्याची म्हणजे रिझल्ट रिटर्न करण्याची जबाबदारी असते ती व्यक्ती. पोस्टल बॅलेटसाठीचा अर्ज तुम्हाला रिटर्निंग ऑफिसरकडे मिळू शकतो किंवा तुम्ही तो निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरून देखील डाउनलोड करू शकता. या अर्जात तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती, मतदार ओळखपत्र आणि पोस्टानं मत देण्याची परवानगी तुम्ही का, तुम्हाला का हवी आहे हे तुम्हाला यामध्ये सांगावं लागतं. या सर्व गोष्टींची पडताळणी झाली तर तुम्हाला पोस्टानं मत देण्याची परवानगी मिळू शकते. जे कर्मचारी निवडणुकीसाठी ऑन ड्युटी असतात त्यांच्यासाठी जेव्हा ट्रेनिंग सुरू असतं, जे ट्रेनिंग सेंटर्स असतात तिथे देखील त्यांच्यासाठी हे फॉर्म्स उपलब्ध असतात. पोस्टल बॅलेट पद्धतीत रिटर्निंग ऑफिसरच्या देखील काही जबाबदाऱ्या असतात, त्या काय असतात तेही जाणून घेऊयात.
रिटर्निंग ऑफिसर जेव्हा मतदाराला पोस्टल बॅलेट पेपर जारी करतात तेव्हा मतदार यादीतील मतदाराचा अनुक्रमांक बॅलेट पेपरच्या काउंटर फाईलमध्ये लिहिला असतो. म्हणजेच बॅलेट पेपर बरोबरच सिरियल नंबर देखील लिहिलेला असतो. रिटर्निंग ऑफिसर मतदार यादीच्या प्रतीमध्ये मतदाराच्या नावासमोर पी बी असं लिहितात, जेणेकरून मतदाराला पोस्टल बॅलेट पेपर जारी केलाय हे कळतं. आणि एकदा तुम्ही पोस्टल बॅलेट पद्धतीनं मतदान करायचं ठरवलं की त्यानंतर तुम्हाला मतदार केंद्रावर जाऊन कुठल्याही परिस्थितीत मतदान करता येत नाही. मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर चिन्हांकित प्रत ही संबंधित प्रिसाइडिंग ऑफिसरला दिली जाते. निवडणुकाच्या निवडणुकीच्या कामावरती जो ऑफिसर असतो त्याला ही प्रत दिली जाते. म्हणजे मतदान केंद्रावरती पोस्टल बॅलेट पेपर जारी केलेली व्यक्ती येत नाहीये ना हे त्यांना बघता येतं किंवा चेक करता येतं. पोस्टल बॅलेटच्या मागच्या बाजूला आरोच्या दोन सह्या असणं हे बंधनकारक असतं. पोस्टल बॅलेट पद्धतीनं मतदान कसं केलं जातं आणि यावेळेस काय काय दिलं जातं हेही जाणून घेऊयात. पोस्टल बॅलेट पद्धतीने तुम्हाला जर मतदान करायचं असेल तर तुमच्याकडे एक फॉर्म, मतपत्रिका, सिक्रेसी स्लिप आणि दोन पाकिटं पाठवली जातात. याच्यामधला जो डेक्लरेशन फॉर्म असतो तो भरणं अत्यंत गरजेचं असतं. त्यानंतर मतपत्रिकेवर तुमच्या आवडत्या उमेदवाराला तुम्हाला मत द्यायचं असतं. मग ती मतपत्रिका सिक्रेसी स्लिपमध्ये टाकून ही स्लिप आणि फॉर्म पाकिटात टाकून ती पोस्टानं स्टॅम्प लावून निर्धारित पत्त्यावर पाठवावी लागते. मतमोजणी कशी केली जाते? मतमोजणी करत असताना सर्वात आधी पोस्टल बॅलेटची मतं मोजली जातात. अर्धा तास आधी पोस्टानं आलेल्या मतांची मतमोजणी केंद्रावर केली जाते आणि सगळ्यात आधी ही मतंच खरं तर मोजली जातात. पोस्टल मतपत्रिकांची संख्या कमी असते. ही कागदी मतपत्रिका असतात, त्याच्यामुळे सुरक्षा, पारदर्शकता आणि कोणत्याही प्रकारचा गोंधळ टाळण्यासाठी त्यांच्यावर इलेक्ट्रॉनिक क्यू आर कोड असतात. फॉर्म थर्टीन ए, बी आणि सी नुसार लिफाफे आणि बॅलेट पेपरमध्ये क्रमांक आणि कोड असतात. या मतपत्रिकांच्या मोजणीसाठी मतमोजणी हॉलमध्ये काही स्वतंत्र टेबल असतात. सगळ्यात आधी पोस्टानं प्राप्त झालेल्या या मतपत्रिका स्कॅन केल्या जातात. म्हणजेच काय तर लिफाफ्यावर छापलेला क्यू आर कोड आणि युनिक नंबर हा आतील बॅलेट पेपरमध्ये जो क्यू आर कोड छापलेला आहे आणि जो युनिक नंबर आहे त्यांच्याशी मॅच व्हावा लागतो, ते जुळवलं जातं. मतमोजणी टेबलवर आर ओ किंवा ए आर ओ असतातच. त्याशिवाय मतमोजणी अधीक्षक, मोजणी सहाय्यक आणि सूक्ष्म निरीक्षक म्हणजेच खरं तर सर्वच राजपत्रित अधिकारी जे असतात ते असायलाच हवेत आणि त्यांच्या अंडरच ही जी मतमोजणी आहे ती पार पडते. एका टेबलवर जास्तीत जास्त पाचशे ही पोस्टल मतं मोजली जातात किंवा मोजण्याची मुभा आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. सगळ्यात आधी थर्टीन सी म्हणजेच कव्हर लिफाफा उघडला जातो. त्यात थर्टीन ए म्हणजेच मतदार घोषणा फॉर्म किंवा ज्याला डेक्लरेशन फॉर्म म्हणतो तो असतो, आधी तो बघितला जातो. मग बॅलेट पेपर म्हणजेच थर्टीन बी बघितला जातो. पाकिट आणि मतपत्रिकेवर क्रमांक असतो तो मॅच व्हायला हवा. मोठ्या लिफाफ्यात एक मतपत्रिका साप सापडली आणि जर घोषणापत्र ठेवलेलं नसेल किंवा ते जर नाही मिळालं तर हे मत जे असतं ते अवैध ठरतं. अवैध मतपत्रिका या लाल रंगाच्या ट्रेमध्ये ठेवल्या जातात आणि लहान लिफाफे आणि वैध मतपत्रिका या वेगवेगळ्या रंगांच्या ट्रेमध्ये ठेवल्या जातात. मत अवैध आहे हे कधी आणि कसं ठरवलं जातं?
थर्टीन ए म्हणजेच मतदार घोषणा फॉर्म किंवा ज्याला आपण डेक्लरेशन फॉर्म म्हणतो तो जर नसेल किंवा तो पूर्णपणे भरलेला नसेल तर ते मत अवैध ठरवलं जातं. लिफाफ्यावर छापलेला क्यू आर कोड आणि युनिक नंबर हा जर आतील बॅलेट पेपरवर छापलेला युनिक नंबर आणि क्यू आर कोडशी जुळत नसेल तर ते मतही अवैध ठरवलं जातं. पोस्टल बॅलेटच्या मागच्या बाजूला आर ओच्या जर दोन सह्या असणं हे जे बंधनकारक गोष्ट आहे ती जर नसेल तरीही हे मत अवैध ठरवलं जाऊ शकतं. पोस्टल बॅलेट पद्धत काय आहे हे तर आपल्याला क्लिअर झालेलं आहे. आता आपण जाणून घेऊयात की ई पी बी म्हणजे काय, इलेक्ट्रॉनिक पोस्टल बॅलेट. सेवा मतदारांसाठी पोस्टल बॅलेटची जी प्रक्रिया आहे ती सुधारण्यासाठी आणि टपाल मतपत्रिका पोहोचवण्यात जो वेळ वाया जातो तो कमी करण्यासाठी दोन हजार सोळामध्ये one way transmission of e postal ballot हे रेकॉर्ड ऑफिसर, युनिट ऑफिसर्स यांच्यासाठी खरं तर लागू करण्यात आलेलं होतं. सेवा मतदारांसाठी पोस्टल मतपत्रिका आता electronically transmitted postal ballot management system या पोर्टलद्वारे इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं तयार केल्या जातात आणि त्या पाठवल्या जातात. सर्व्हिस वोटरकडून ई पी बी हे स्पीड पोस्टद्वारे मागवले जातात. E T P B M S ही एक सुरक्षित पद्धत आहे असं सांगितलं जातं. E P B file encrypted असते आणि फक्त ओ टी पी म्हणजे वन टाइम पासवर्ड वापरूनच ती डाउनलोड केली जाऊ शकते. कोणताही गैरवापर टाळण्यासाठी डॅशबोर्ड आणि एम आय एस अहवालांची तरतूदही केलेली आहे, जी सर्व वापरकर्त्यांसाठी म्हणजे निवडणूक अधिकारी असतील, जिल्हा निवडणूक अधिकारी असतील, मुख्य निवडणूक अधिकारी, ई सी आय प्रशासन, रेकॉर्ड अधिकारी, युनिट अधिकारी आणि नोडल अधिकारी यांच्यासाठी ते असतं. यात एस एम एस आणि ईमेलच्या स्वरूपात देखील अलर्ट्सची तरतूद केलेली असते. आता ई पी बी ट्रान्समिशनचे टप्पे काय आहेत ते आपण जाणून घेऊयात. त्याच्यातला पहिला टप्पा म्हणजे केंद्रीय प्रशासन अधिकारी, ज्यांना सी ॲडमिन असं म्हटलं जातं, ते आर ओ ऑपरेशन करतात. E T P B M S पोर्टलला स्टार्ट डेट, टाईम आणि एंड डेट आणि टाईम हे भरून ती सिस्टम सुरू करावी लागते. रिटर्निंग ऑफिसरचं याच्यामध्ये काय काम असतं तेही जाणून घेऊयात, कारण रिटर्निंग ऑफिसरचीही याच्यामध्ये खूप महत्त्वाची एक जबाबदारी असते. रिटर्निंग ऑफिसर काय करतात तर ते E T P B M S dot E I C dot G O V dot इनवर log in करतात. त्यानंतर आर ओ हा मतदारसंघातील निवडणूक डेटा पाहतात, ई पी बीसाठी डाउनलोड विंडो बघतात, चिन्हांकित ई पी बी परत मिळवण्यासाठी पूर्ण आणि अचूक पोस्टल पत्ता लिहितात, कारण की जे आपले जे जवान आहेत, जे सर्व्हिस वोटर्स आहेत, ते स्पीड पोस्टनी हे परत पाठवणार असतात. ई पी बीचे जे टेम्पलेट्स आणि सगळे जे गरजेचे फॉर्म आहेत ते जोडले जातात. त्याच्यानंतर उमेदवारांची नावं, त्यांचा क्रम आणि प्रत्येकाचं चिन्ह तपासलं जातं. ई पी बी सॅम्पल तयार केले जातात. मोठ्या प्रमाणात पिन आणि पासवर्ड प्रोटेक्टेड असलेले हे ई पी बी तयार केले जातात. पिन हे रेकॉर्ड ऑफिसरला आणि ई पी बी युनिट ऑफिसरला पाठवले जातात. युनिट ऑफिसर किंवा सर्व्हिस वोटर यांनी या प्रक्रियेत काय करायचं असतं तर रेकॉर्ड ऑफिसर आणि युनिट ऑफिसर हे E T P B M S dot E I C dot G O V dot इनवर log in करतात.
त्यानंतर डॅशबोर्डवर जातात, download E P B pin E P B वर क्लिक करतात. रेकॉर्ड अधिकारी हा E P B pin download करतो. त्यानंतर युनिट अधिकारी हा ई पी बी डाउनलोड करतो. रेकॉर्ड अधिकारी सेवा मतदाराला पिन पाठवतो. सेवा मतदार पिन हा युनिट अधिकारींना कळवतो आणि युनिट अधिकारी हे ई पी बी डाउनलोड करून ओ टी पीद्वारे ई पी बी उघडतात. Form thirteen A, form one thirty आणि फॉर्म थर्टीन बी, थर्टीन सीच्या लेबलसह ई पी बीची प्रिंटआउट ही रिकाम्या लिफाफ्यासह सेवा मतदाराला दिली जाते. संबंधित दलाचे जे नोडल अधिकारी असतात त्यांच्याकडेही काही राईट्स असतात, तेही या डाउनलोड्सवर लक्ष ठेवू शकतात आणि ज्या अधिकाऱ्यांचे फॉर्म डाउनलोड करायचे राहिलेले आहेत त्यांना अलर्ट पाठवू शकतात. रिटर्निंग ऑफिसर यांच्यावर खरं तर ही जबाबदारी असते की ज्या दिवशी उमेदवारांना त्यांचा अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस असतो त्याच्या दुसऱ्याच दिवशी त्यांना ही पूर्ण प्रक्रिया पूर्ण करावी लागते, कारण तसं नाही केलं तर मग जे युनिट ऑफिसर आहेत त्यांना ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इनफ वेळ मिळत नाही. आणि युनिट ऑफिसरवर देखील ही जबाबदारी असते की उमेदवार जेव्हा माघार घेणार घेण्याचा जो शेवटचा दिवस असतो त्याच्यानंतर आठ दिवसात त्यांना ही प्रक्रिया सगळी पूर्ण करायची असते. आणि त्यांच्यावर ही देखील जबाबदारी असते की एकदा त्यांनी हे बॅलेट पेपर किंवा हे ई पी बी ज्याला आपण म्हणतो ते त्यांना फक्त त्या सेवा मतदाराच्या हातातच द्यायचं असतं आणि त्यांनी कुणाकोणाला ही हे ई पी बी दिलेलं आहे याच्याकडे देखील त्यांना लक्ष ठेवणं किंवा त्याचा रेकॉर्ड ठेवणं हे त्यांच्यासाठी खूप गरजेचं असतं, कारण पुढच्या काळात जर कधी चौकशी झाली तर त्यांच्याकडे या सगळ्याचे रेकॉर्ड्स असायला हवेत. त्याच्यामुळे आपण सध्या ज्या या चर्चा बघतोय की ओ टी पीमुळे ई व्ही एम मशीन सुरू होऊ शकतं का किंवा E M E V M machine unlock होऊ शकतं का, त्यात बदल घडू शकतात का, तर खरं तर असं काहीही नाही आहे. वन टाईम पासवर्ड हा फक्त ई पी बी वेळेसच लागतो आणि तेही युनिट ऑफिसरला डाउनलोड तो फॉर्म करण्यासाठी म्हणून ओ टी पी लागतो. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं, तुम्हाला या प्रोसेसबद्दल काय वाटतं, पोस्टल बॅलेट सिस्टीमबद्दल तुम्हाला आणखीन जर काही डाऊट्स असतील तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.